Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे मी आपणास शिकवत आहे. यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याच्या माध्यमातून तुम्ही इंग्लिश बोलायला शिका, निश्चित तुम्हाला यश मिळून जाईल. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I am bringing a water. मी पाणी आणत आहे. I am bringing, मी पाणी आणत आहे. Second sentence, he is bringing a water. तो पाणी आणत आहे. तो पाणी आणत आहे. She is bringing water. ती पाणी आणत आहे. She is bringing bringing a water. ती पाणी आणत आहे. You are bringing water. तू पाणी आणत आहेस. You are bringing bringing a water. तू पाणी आणत आहेस. तू पाणी आणत आहेस. Rama is bringing a water. Rama पाणी आणत आहे. Rama is bringing bringing a water. Rama पाणी आणत आहे. आहे.
Sachin bringing a water. Sachin is bringing bringing a water. Sachin पाणी आणत आहे. सचिन पाणी आणत आहे. We are bringing a water. We are bringing bringing a water. आम्ही पाणी आणत आहोत. आम्ही पाणी आणत आहोत. They are bringing a water. ते पाणी आणत आहेत. They are bringing water. ते पाणी आणत आहेत. ते पाणी आणत आहेत. You are bringing water. You are bringing bringing a water. तुम्ही पाणी आणत आहात. तुम्ही पाणी आणत आहेत. Boys are bringing water. Boys are bringing bringing a water. मुले पाणी आणत आहेत. I am bringing water. मी पाणी आणत आहे. He is bringing water. तो पाणी आणत आहे. She is bringing water. ती पाणी आणत आहे. She is bringing water. You are bringing water. तू पाणी आणत आहेस. Rama is bringing water. Rama पाणी आणत आहे. Sachin is bringing water. Sachin पाणी आणत आहे. We are bringing a water. आम्ही पाणी आणत आहोत. They are bringing a water. ते पाणी आणत आहेत. You are bringing a water. तुम्ही पाणी आणत आहात. Boys are bringing a water. मुले पाणी आणत आहात आहेत. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं इंग्लिश बोलता येईल. तर तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.